महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आधी वाल्मिक कराड प्रकरण, आता करुणा शर्मा मुंडे प्रकरणामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे पुरतेच अडचणीत सापडले आहेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना पोटगी देण्याचे आदेश दिले आहेत. कोर्टाचा हा निर्णय धनंजय मुंडे यांना मोठा झटका मानला जातोय. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा मुलगा शिशिव मुंडे पहिल्यांदाच पुढे आला आहे. त्यानं आपल्या आईवरच गंभीर आरोप केले आहेत. एवढंच नाही तर करुणांनी आपल्या वडिलांना मारहाण केली होती असा आरोपही त्यांनी केलाय. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातला वाद बऱ्याच दिवसांपासून सुरू होता. अखेर या वादावर आज पडदा पडलाय. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं आज करुणा शर्मा यांच्या बाजूने निकाल दिला. धनंजय मुंडे यांना महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिलेत. तसंच मुलीला लग्नापर्यंत महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे असे आदेश कोर्टानं दिलेत. कोर्टाच्या या निकालानंतर करुणा शर्मा यांनी आपणच धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचं ठामपणे प्रसारमाध्यमांना सांगितलं. पण या प्रकरणाला आता ट्विस्ट आलाय. मुलगा शिशिव मुंडे यानं पहिल्यांदाच आईबद्दल परखडपणे भाष्य केलंय. शिशिव आपल्या आईबद्दल काय म्हणाला? मी शिशिव धनंजय मुंडे, मला आता बोलणं भाग आहे, कारण माध्यमांनी आमच्या कुटुंबाला मनोरंजनाचा विषय बनवून टाकलाय. माझे वडील जगातला सर्वोत्कृष्ट बाप नसेल तरीही तो आम्हा भावंडांसाठी कधीही हानिकारक नव्हता. माझी आई कायम तिच्या अनेक विविध कारणांमुळे त्रासात होती आणि त्यामुळे ती आम्हाला सातत्यानं वेदना द्यायची. जो कौटुंबिक हिंसाचार तिच्यासोबत झाला असं ती दावा करते, तो हिंसाचार मी, माझी बहीण आणि माझ्या वडिलांवरती करत होती. माझ्या वडिलांकडून होणारा शारीरिक आणि मानसिक छळ असह्य झाल्यानंतर ते तिला सोडून गेले. या सर्वानंतर तिनं मला आणि माझ्या बहिणीला घर सोडून जायला सांगितलं. ती आमची आई असूनही तिचा आमचा काहीही संबंध नव्हता. दोन हजार वीस पासून आमचे वडील आमची संपूर्ण काळजी घेत आहेत. माझी आई कुठल्याही आर्थिक संकटात नाही. तिने घराच्या कर्जाचे हप्ते भरायचे नाही तसं जाणीवपूर्वक ठरवलं. माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी ती कायम अशा खोट्या गोष्टी पसरवत असते, असं शिशिव धनंजय मुंडे यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.